श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी सेवा प्रत्येकाला करायला जमत नाही. या धावपळीच्या काळात स्वामी सेवा आपल्याला वेळेनुसार जमत नाही, पण स्वामींचा संदेश ऐकल्याने स्वामींचा आशीर्वाद आपल्याला सदैव प्राप्त होतो. स्वामींचा संदेश ऐकल्याने आपल्याला संदेशाच्या माध्यमातून स्वामींचा आशीर्वाद मिळत असतो, ज्याची आपल्या सर्वांना स्वामींच्या आशीर्वादाची गरज आहे. स्वामींचं नामस्मरण मुखात ठेवलं तर आयुष्य नक्कीच सुंदर होतं. स्वामी संदेश आपल्याला योग्य मार्गावर कसे चालावे हे शिकवतात. आपल्या जीवनात दुःख संकट आली तर त्यांना समोर कसं जावे हे आपल्याला स्वामी संदेशातून समजतं. संदेश ऐकल्याने आणि त्याचप्रमाणे जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर स्वामी तु सदैव तुमचे रक्षण करतील. स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच कायमस्वरूपी प्राप्त होईल. स्वामींचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहावा यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. स्वामींच्या समोर असलेल्या कण्हेराच्या फुलाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि स्वामी संदेश काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर चला मग जाणून घेऊया. स्वामी म्हणतात, बाळा तू इतका दुःखी का राहतोस? तुला ठाऊक नसेल, पण तुझ्या मनातील प्रत्येक गोष्ट ही आम्हाला ठाऊक आहे. तू दुःखी का आहेस हे स्वतः तू जाणून घेत नाहीस, म्हणून तुझे हे सुंदर आयुष्य फक्त दुःखातच जात आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या दुःखाचे कारण म्हणजे तू इतरांकडून केलेल्या अपेक्षा आणि ह्या तुझ्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे. कारण येथे प्रत्येक जीवाला प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या अपेक्षा ह्या असतातच. तू प्रत्येकाकडून जर अपेक्षा ठेवतोस, तुझ्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत तर मग तू दुःखी होतोस. पण बाळा, तुला हे का समजत नाही, अपेक्षा हे भंग होण्यासाठीच असतात. येथे पतीला वाटतं की पत्नीने माझ्या बोलण्याप्रमाणे वागावं आणि पत्नीला वाटतं की माझ्या पतीने माझं सर्व काही ऐकावं. आई वडिलांना वाटतं की मुलांनी आमचं ऐकावं आणि मुलांना वाटतं की आपल्या आईवडिलांनी आपले सर्वच हट्ट पुरवावे. पण बाळा, हे प्रत्येकाच्या मनाप्रमाणे कधीच घडत नाही आणि घडणारही नाही. केलेली अपेक्षा ही फक्त स्वतःपुरतीच असते आणि मग तू जेव्हा दुसऱ्यांकडून अपेक्षा करतो आणि मग पूर्ण होत नाही तर मग तू दुःखी होतोस. म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेव, अपेक्षा कधीच कुणाकडून ठेवू नकोस. तू तुझे कर्म करत राहा, समोरची व्यक्ती तुझ्याप्रमाणे वागेल ही अपेक्षा जर तुझी असेल तर हे चुकीचं आहे, कारण प्रत्येक इच्छा अपेक्षा पूर्ण होऊच शकत नाही आणि हे दुःख खूप मोठं असतं, त्यातून बाहेर पडणे खूप गरजेचं असतं. स्वामी म्हणतात, तुला जर अपेक्षा करायच्याच आहेत तर ते आमच्याकडून कर. तुला काही अडचण असेल, काही समस्या असतील ते इतरांना सांगण्यापेक्षा तू आम्हाला येऊन सांगत जा. पण बाळा, प्रत्येक वेळेस तुझ्या समोरची व्यक्ती तुझ्या बोलण्याप्रमाणेच वागेल असं होणार नाही, अशी अपेक्षा कोणाकडून करू नकोस. तुझा हेतू कितीही चांगला असला तरीही प्रत्येकांचे विचार वेगळे असतात, प्रत्येकांचं मतं वेगळे असतात, प्रत्येकांचे आयुष्य हे वेगळं असते. तुझ्या अपेक्षा माझ्याजवळ बोलत जा. तुझी इच्छा तुझी स्वामी माऊली नक्कीच पूर्ण करेल. तुझी अपेक्षा, तुझ्या इच्छा, तुझे स्वप्न स्वामी माऊली नक्कीच ऐकून घेईल. म्हणूनच तुला जर काही वाटत असेल, तुला काही सांगावंसं वाटत असेल तर तू नक्कीच आम्हाला येऊन सांग. आम्ही तुझ्या अपेक्षा कधीच भंग होऊ देणार नाही, कारण तू आमच्याकडे अपेक्षा ठेवत आहेस, आमच्यावर मनापासून विश्वास ठेवत आहेस. तुझे सर्व सुख दुःख तू आम्हाला सांगत आहेस. तू आमच्याकडे अपेक्षा ठेवत, आमच्यावर विश्वास ठेवत सर्व काही तू आमच्यावर सोपवतोस. आणि अशा भक्ताला आम्ही सांगतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. की भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, विश्वास असेल तर या संदेशला, शक्तिशाली संदेशला लाईक करून श्री स्वामी समर्थ आई टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा. येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजचा संदेश मी इथंच थांबवते. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत.